नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहे अ, नर्सरीमधील अ, जे शेडनेटमधील जे रोप असतं त्याची क्वालिटी कशी असली पाहिजे, त्याची जी पानांची संख्या आहे ती कशी असली पाहिजे, त्यासोबत अ, खालचा रूट झोन वगैरे कसला असलं कसं असलं पाहिजे याविषयी आपण चर्चा करणार आहे. त्यासोबत अ, नर्सरीमधील रोपांना काय काय प्रॉब्लेम येतात, क खाली मुळ्यांना जो न बुरशी आलेली असते, त्यानंतर वरतून जो कोकडा वगैरे आलेला असतो, तर या संदर्भामध्ये आज आपण चर्चा करणार आहे. तर तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. व्हिडिओमध्ये बऱ्याचशा गोष्टींविषयी चांगल्या प्रकारे चर्चा केली जाणार आहे. तर मग चला मग. रसशोषक किडी झाली आहे, त्यानंतर जो रूट झोन असतो तर ते नर्सरीमधून शेतकऱ्यांनी घेतले वे घेते वेळेस याची कुठली काळजी घेतली पाहिजे समजा?
आता ह्या म्हणजे साधारण ह्याला अजून रूट झोन कमी आहे, म्हणजे हे वय कमी असल्यामुळं, पण साधारण शेतकऱ्यांनी लक्षात ठेवायचं की ह्याला कॉईल झाली नाही पाहिजे, म्हणजे अशी स्प्रिंग झाली नाही पाहिजे. जास्त मुळ्यांची संख्या नको आहे, म्हणजे मुळ्यांची संख्या पाहिजे पण इथं जास्त दिवसाचं रोप असले की कॉईल होते, ते कॉईल नको आहे. ते कॉईल असेल की असेल तर झाड व्हायरसवरती जातं किंवा रोपाची वाढ होत नाही. स्टंप मजबूत असावा, जो पिळून म्हणजे मोडला ना पाहिजे लगेच, म्हणजे डॅमेज नाही झाला पाहिजे. मी आता दाखवतो सुद्धा, हा बावीस तेवीस दिवसाचा प्लांट असून पण दाखवतो, म्हणजे असा पिळून पण तो लवकर ही झाला नाही पाहिजे, मोडला नाही पाहिजे. आता मी म्हणजे अजून ह्याला किती दिवस बाकी म्हणा, सात आणि पाच बारा दिवस बाकी आहे, ते अजून तुटलं नाही बाई, पूर्ण साल गेली पण तुटलं गेलं नाही. एवढं मजबूत असलं पाहिजे. अजून पिळतोयच आता. ह्याला इथं नाही निघाला, आता ओढून काढतोय हे, तिथून बी तुटलं नाही, खालूनच तुटलं नाही, तुटलं हे बघ. एवढं मजबूत असणं गरज, तुटलंच नाही अजून, आता तोडलं.
अच्छा, त्यानंतर सर बरेचशा शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक शंका झालेली आहे की समजा मिरचीचे जे रोप असतं तर नर्सरीमधूनच बऱ्याचशा नर्सरीमधून समजा ब्लॅक थ्रिप्सचा अटॅक येत असतो किंवा मग जे पानं असतात, आता आपण हे जे रोप बघतोय ह्या पान म्हणजे जे पानं आहे ते पूर्णपणे फ्रेश झालेले आहे, पण बऱ्याचशा ठिकाणी बऱ्याचशा फार्मरचे प्लॉट व्हिजिट करत असताना बघण्यात आलं की पानांना जे आहे का ते कुरळे झालेलं असतं किंवा मग करलीप जे म्हणतो आपण ते आलेलं असतं आणि बऱ्याचशा पानांवरती ब्लॅक थ्रिप्स दिसत असतो. तर नर्सरीमध्ये ब्लॅक थ्रिप्सची काळजी घेतली जात असते का ब्लॅक थ्रिप्स नर्सरीमधील जे रोप असतं स्टार्टिंगला त्यांच्यावरती येत नसतो, असं काही असतं का?
नाही नाही, नर्सरीमध्येच प्रादुर्भाव होतो ब्लॅक थ्रिप्सचा. तर शेतकऱ्यांनी बघून घेतलं पाहिजे, म्हणजे ब्लॅक थ्रिप्सची आहेत किंवा थ्रिप्सने चाटलेले आहेत किंवा पांढरी माशी आहे का नाही हे नर्सरी चेक केलं पाहिजे. आता बऱ्याच नर्सरीमध्ये आतमध्ये सुद्धा येऊ देत नाहीत, म्हणजे बाहेर म्हणजे कंटामिनेशनचा प्रॉब्लेम येतो किंवा आतमध्ये थ्रिप्स येईल अंगाला लागून, म्हणजे तुमच्या कपड्याला वगैरे लागून बाहेरचं थ्रिप्स येईल म्हणून आतमध्ये येऊ देत नाही. तसं हे आपलं ओपनच आहे, सगळं ओपनच आहे, कुठून पण काही पण वारं येतं काय पण, पण ब्लॅक थ्रिप्सच नाही, ते आम्ही तसं मॅनेजमेंट करतो. तर शेतकऱ्यांनी ते बघून घेतलं पाहिजे की बाबा ब्लॅक थ्रिप्सचा अटॅक झालेला नसावा.
अच्छा, साधारणपणे क्षेत्र मित्र मित्रांनो, साधारणपणे हा ही जी नर्सरी आहे ही एक चार एकरमध्ये नर्सरी आहे पूर्णपणे. सध्या ही जर सध्या बघितलं आपण एक साधारणपणे आज दोन ते तीन मार्च आहे समजा, फुल टेम्परेचरमध्ये ही पूर्णपणे एक चार एकरची जी नर्सरी आहे पूर्णपणे फुल भरलेली आहे. तर ह्या नर्सरीचे वैशिष्ट्य हेच आहे की इथलचं जे रोप आहे ते पूर्णपणे क्वालिटीचं रोप मिळतं. त्यामध्ये तुम्ही बघू शकता रोपांमध्ये जी क्वालिटी आहे, हरिद्रव्य एकदम चांगल्या प्रकारे आहे. त्यानंतर रोपांवरती कुठल्याही प्रकारचा बुरशीजन्य प्रादुर्भाव झालेला नाही, जे रूट झोन असतो त्यावरती कुठेही कुठलाही प्रॉब्लेम झालेला नाही आहे. त्यासोबत पानांची जी क्वालिटी आहे ती एकदम चांगल्या प्रकारे आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही जर मिरचीची लागवड करायची असेल किंवा कुठल्याही व्हेजिटेबल पिकांची लागवड करायची असेल आणि तुम्हाला जर रोप ऑर्डर करायची असेल तर आमचा संपर्क नंबर आहे, संपर्क नंबर
शहाण्णव त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर एकाहत्तर अठ्ठावन्न.
या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून आमच्याशी संपर्क करू शकता आणि तुम्हाला जे रोप पाहिजे आहे तर बुकिंग थ्रू तुम्ही बुकिंग पण करू शकता आणि रोप मिळवू शकता. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली की नर्सरीमधील जे रोप त्याची साईज कशी पाहिजे, त्यानंतर लांबी कशी पाहिजे आणि रोपाची जी क्वालिटी आहे ती कशी असली पाहिजे याविषयी आपण या व्हिडिओमध्ये चर्चा केली. त्यासोबत बजबळकर सरांनी आपल्याला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले की रोपाची क्वालिटी कशी असली पाहिजे. त्यासोबत ब्लॅक थ्रिप्स जो की सर्वात घातक आहे मिरची पिकांमध्ये, जसे की शिमला झाली, त्यानंतर जी ढोबळी मिरची असते त्यामध्ये तर जे घातक असतो तर त्याचं चांगल्या प्रकारे मॅनेजमेंट कसं केलं पाहिजे त्याविषयी आपण चर्चा केली. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि कुठलीही जर काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट जरूर करा. धन्यवाद.